नमस्कार मित्रांनो, माझे नाव अविनाश आहे. मी काही दिवसांसाठी कामानिमित्त दुसऱ्या शहरात गेलो होतो आणि नुकताच रेल्वे गाडीवरून उतरलो आणि बाजूच्या खुर्चीवर जाऊन बसलो. गाडी थांबल्यामुळे सर्वीकडे गर्दी पसरली होती. माझ्या बाजूच्या खुर्चीवर सुद्धा काही लोक बसून होते. हळूहळू सर्व जाऊ लागले. मी आपल्या बॅगमध्ये चाबी शोधत होतो, पण मला काही वेळानंतर रडण्यासारखा आवाज आला. मी बघितले तर माझ्या बाजूला एक स्त्री बसली होती. ती साडी घालून होती आणि तिचा चेहरा मला बरोबर दिसत नव्हता, पण ती रडत होती एवढे मला समजले. मी तिच्यासोबत काहीच बोलू शकलो नाही, पण फार वेळ होऊन सुद्धा रडतच होती. त्यामुळे मला चांगले वाटले नाही, म्हणून मी तिला विचारले, काय झाले, कशाला रडत आहात? तर ती काही न बोलता रडत होती. त्यानंतर परत मी तिला विचारले, फार वेळ झाला आहे, तुम्ही मला रडताना दिसत आहे. तर म्हणाली, मला माझ्या नातवाची फार आठवण येत आहे. मी तिला सांगितले, मग तुम्ही नातवाकडे जा, म्हणजे तुम्हाला बरे वाटेल. तर म्हणाली, मी त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, कारण मी त्यांना सोडून आले आहे. मग मी तिला म्हणालो, तुम्हाला एवढी नातवाची आठवण येत आहे तर कशाला सोडून आले त्याला? तर म्हणाली, मला घरातून बाहेर काढले आहे. मी तिला पाणी दिले आणि म्हणालो, अगोदर शांत व्हा. मी तिला सांगितले, असे कोणी घर सोडून येते का? आणि राग तर काही वेळाचा असतो, म्हणून असा निर्णय घेणे वाईट आहे. तर ती म्हणाली, मी फार दिवसापासून सुनेचे बोलणे सहन करत आहे, पण आता माझ्या सर्व गोष्टी डोक्याच्या बाहेर चालल्या होत्या, कारण माझा मुलगा नेहमी बाहेर राहायचा आणि सून माझ्यावर अनेक आरोप लावत होती. त्या दिवशी घरून पैसे चोरी गेले म्हणून तिने मला फसवले. आता मला या गोष्टी सहन होत नव्हत्या, म्हणून मी रागा रागाने निघून आले आणि सरळ स्टेशनवर गेले. जे गाडी भेटेल त्या गाडीत बसले आणि आता इथे पोहोचले. पण मला आता कळत नाही कुठे आले आहे आणि आता समोर काय करणार आहे, कारण मी कधीच जास्त असे बाहेर गेले नाही. मी तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तर म्हणाली, फार वर्षा अगोदर त्यांचे निधन झाले. त्यानंतर मी काम करून पोराला मोठे केले. मुलगा पण माझा चांगलाच होता. त्याने आपल्या आवडत्या मुलीशी लग्न केले आणि नेहमी आपल्या बायकोच्या सर्व गोष्टी ऐकतो आणि त्याला मी नकोशी वाटते, कारण मला एक बिमारी पण आहे आणि माझ्याने जास्त काम पण होत नाही, त्यामुळे ते मला घरचे ओझे समजतात. सून तर नेहमी म्हणते, तुम्ही काहीच कामाचे नाही आहे, नुसते घरी बसून तुकडे मोडता, तसेच तुम्हाला कुठल्या काम सांगितले तर ते पण करता येत नाही आणि नेहमी मला काही पण बोलत असते. मी केव्हापर्यंत सहन करणार होते, म्हणूनच निर्णय घेतला. मला तिच्याकडे बघून फार दया येत होती. मी बरोबर बघितले तर समजून आले की ती जास्त वयाची आहे नाही आणि पाहायला पण छान दिसत होती.
मी तिला विचारले, मग आता कुठे जाणार आहे? तर म्हणाली, तेच मला कळत नाही की कुठे जायचे. तिला सांगितले, तुम्ही आता आपल्या मुलाकडे जा. ती नाही म्हणत होती आणि बोलली, आता मी तिथे जाणार नाही, कारण मला आता तिथे जाण्याची मुळीच इच्छा नाही. ला पण प्रश्न पडला होता की ती जाणार कुठे, कारण लोकांची गर्दी कमी झाली होती आणि मला पण आपल्या घरी जायचे होते. तिला विचारले, तुमच्याकडे तिकीट आहे का? तर म्हणाली, माझ्याकडे तिकीट नाही आहे आणि मी सरळ गाडीत बसले होते. तिला सांगितले की आता इथे तिकीट विचारणारे येतील आणि जर तुमच्याकडे तिकीट असेल तर तुम्हाला पैसे भरावे लागेल. आता ती शांतच होती म्हणून मी तिला म्हणालो, अगोदर तुम्ही रेल्वे स्टेशनचा बाहेर चला, नंतर तुम्हाला जिथे जायचे तिथे जाऊ शकता. ती स्टेशनच्या बाहेर आली. त्यानंतर आम्ही नाश्ता केला. आता ती थोडी माझ्यासोबत खुलून बोलत होती. बहुतेक तिच्या मनातली माझ्याबद्दलची भीती निघाली असेल. तिला सांगितले, तुमची हरकत नसेल तर तुम्ही माझ्या मित्राकडे राहू शकता, कारण तो एकटाच राहतो आणि दिवसभर जॉबवर जातो, तसेच रात्रीच घरी येतो. ती म्हणाली, मला कोणाकडे जायला आवडणार नाही. तिला सांगितले, आता तुम्हाला राहायला कुठली जागा नाही आहे आणि आता थंडीचे दिवस आहे आणि तुम्ही जर बाहेर राहिले तर तब्येत खराब होऊ शकते. तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्ही चांगल्या ठिकाणी राहू शकता. तर ती म्हणाली, माझ्याकडे काहीच पैसे नाही आहे, जे होते ते खर्च झाले आणि फक्त आता शंभर रुपये उरले आहे. काही वेळानंतर ती तयार झाली. मी माझ्या मित्राला फोन केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या. माझा मित्र आणि मी सोबतच काम करतो. मी तिला त्याच्या फ्लॅटवर घेऊन गेलो. मी जेव्हा तिला मित्राकडे घेऊन गेलो तेव्हा ती शांतच होती, पण मी तिला म्हणालो, तुम्ही घाबरू नका. तिला अगोदर फ्रेश व्हायला सांगितले. त्यानंतर मित्राने तिला जेवण दिले. आता ती मित्राकडे राहत होती आणि रोज मी तिला भेटायला जात होतो. काही दिवसातच अगदी फार मनमोकळ्या बनाने आमच्याशी बोलत होती. तसेच ती आता घरी राहत असल्यामुळे अजूनच छान दिसत होती. तिला माझ्या मित्राने काही कपडे पण घेऊन दिले आणि जवळपास पंधरा दिवस झाले ती मित्राकडे राहिली. पण या पंधरा दिवसात माझ्या मित्राचे आणि तिचे फारच पटत होते. माझा मित्र म्हणाला, ती फारच छान आहे, आता मला घरी कसलीच काळजी नाही, कारण ती नेहमी घरी असते आणि घराकडे लक्ष ठेवत असते. तिला मी कुठलेही काम सांगत नाही तरीसुद्धा ती बरेच काम करून घेते आणि तिचा स्वभाव फारच छान आहे. कधी कधी आम्ही तिघे पण बाहेर जेवण करायला जात होतो. आता असे वाटत होते की ती आमच्या फार जवळची आहे. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आम्ही एकमेकांसोबत मनाने जुळू लागलो. एक दिवस माझ्या मित्राला फार ताप आला होता, तर तिनेच त्या दोन तीन दिवस माझ्या मित्राची फार काळजी केली. तिला राहून जवळपास तीन महिने झाले होते. पण एक दिवस मला मोबाईलमध्ये तिचे फोटो दिसला आणि खाली लिहिले होते की ती हरवली आहे.
ते बघून मला फारच वाईट वाटले. मी या गोष्टी माझ्या मित्राला सांगितल्या आणि दिलेल्या नंबरवर कॉल केला. तो म्हणाला, फार दिवसापासून माझी आई घरातून गेली आहे आणि आता मला तिची फार आठवण येत आहे. खरं तर माझ्या बायकोमुळे हा सर्व प्रकार झाला आहे, पण माझी बायको मला फार वेगळे सांगत होती. आता मला सर्व गोष्टी आता समजून आल्या आहे, म्हणून मला माझ्या आईची गरज भासत आहे आणि आई नसल्यामुळे माझे मन कुठेच लागत नाही. आता मला प्रश्न पडला होता की तिला या सर्व गोष्टी सांगायच्या की शांत राहायचे. पण मी आई आणि मुलांना वेगळे करू शकत नव्हतो, म्हणून मी सर्व गोष्टी तिला सांगितले. तसेच त्याला फोन केला आणि माझ्या मित्राच्या फ्लॅटवर बोलावले. दुसऱ्या दिवशीच तो आला. त्यांनी एकमेकाला बघितले आणि दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो येऊन आईच्या पायाखाली पडला, तसेच आईला माफी मागू लागला. आईने पण त्याला माफ केले. मी त्याला विचारले, तुझी आई तर इतकी छान आहे, मग तू का आईला घराबाहेर का काढले? तर तो म्हणाला, मी जास्त करून बाहेर राहत होतो आणि घरी आई आणि माझी बायको राहतात. पण नेहमी बायको मला आईबद्दल फार वेगळे सांगत होती आणि आईला विचारले तर आई शांतच राहायची. हळूहळू या गोष्टी घरी वाढू लागल्या. मी धीच बायकोला सांगितले होते की आईला तू काही बोलायचे नाही, पण मी गेल्यानंतर तिचे वागणे आईसोबत बदलून जायचे. आई पण मला सांगत नव्हती, कारण तिला वाटायचे की आमच्यात भांडण नको व्हायला. पण एक दिवस आई घरून निघून गेली आणि त्यानंतर हळूहळू मला सर्व गोष्टी माहीत झाल्या. म्हणून मी लगेचच आईचा पत्ता काढायला सुरुवात केली. मी काही दिवस फार फिरलो तरी सुद्धा आई दिसली नाही. त्याच्या बोलण्यावरून त्याला त्याची चुकी कळली आहे असे समजले होते आणि त्यानंतर आमची परवानगी घेऊन जाऊ लागले. जाताना ती फार रडत होती आणि तिच्या डोळ्यातले अश्रू सांगत होते की तिचा आमच्यावर फार जीव आहे. ती आम्हाला आशीर्वाद देऊन म्हणाली, मला केव्हाही आठवण आली तर तुम्ही मला भेटायला नक्की या. आमच्या पण डोळ्यात पाणी आले होते आणि आम्ही म्हणालो, आम्हाला पण तुमची फार आठवण येईल आणि आम्ही नेहमी तुम्हाला भेटायला येणार. कधी कधी मित्रांनो, आपली थोडी मदत समोरच्या व्यक्तीचे आयुष्य बदलू शकते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.